हजार रुपये.
हजार रुपये.
हजार रुपये ते पाचशे रुपयाला.
हे पाचशे रुपयाला.
हा.
अरे वा, पाचशे रुपयाची कोलंबी बघा किती आहे आणि हजार रुपयाला बोंबील. बाराशे, तेराशे, तेराशे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे वाजले साडेचार आणि आता आपण चाललो ससून डॉक फिश मार्केटमध्ये. तर आपण ना खास मासलीसाठी चाललो. तर तीन चार दिवस झाले आपण ना जे आपल्याला मासली हवं आहे ना ते आपण इथल्या फिश मार्केटमधले म्हणजे आपले पनवेल Fish market, पुन्हा असे तीन चार Fish market आहे तिथे मी ट्राय करतोय पण आपल्याला मासली नाही भेटत. पण मला आता असं वाटतंय का आपण ससून डॉक फिश मार्केटला गेलो ना तर ती मासली भेटेल आणि आपण तेवढ्या लांब चाललो तर मी असा विचार केला आहे का चला आपण फिश मार्केटचा एक ब्लॉग पण बनवूया आणि त्याच्याने काय आपलं म्हणजे आता मार्गशीर्ष महिना चालू आहे तर तुम्हाला सुद्धा कळेल सध्या त्या फिश मार्केटमध्ये मासलीचे काय रेट्स आहेत. तर आता आपण बेलापूर स्टेशनला आलो आणि आपली रिक्षा ना पार्किंगमध्ये लावलेली आहे, पे पार्किंगमध्ये. तर आता स्टेशनला पोहोचलो तर पटापट आता आपण तिकीट काढूया आणि पटापट जाऊया आपण आता ससून डॉक फिश मार्केटला आणि जी आपल्याला मासली हवी ती मासली घेऊया. तर आता आपण ससून डॉक फिश मार्केटला पोहोचलो आहोत, पण आता टायमिंग पण झालंय सव्वा सहा आणि थंडी आहे ना, तर त्याच्यामुळे कसं दिवस लवकर होत नाही, तर अजून खूप म्हणजे कालोख आहे. तर मी काय करतो, थोडासा उजेड होईपर्यंत चाय पियाला जातो, चाय पिऊन घेतो, थोडीशी थंडी पण कमी लागेल. चाय दे एक अंकल. तर आता माझं चाय पिऊन झालेलं आहे, तर चला आता मस्तपैकी मार्केटमध्ये जाऊया आणि मार्केटला एक्सप्लोअर करूया आणि ज्या मासलीसाठी आपण आलोत या ससून डॉक फिश मार्केटमध्ये ती मासली घेऊया. हे बघा इथे बांगड्याच्या पाट्या बघताय, कसे पाटी? हा आठशे रुपयाला एक आहे. किती किलोची तरी पण असेल? दहा किलो आठशे रुपयाला. हे बघा मांदिली वगैरे सर्व आहे इथे, डोंबी पण आहेत.
हे मांदिली पण आणली रे दादा.
कशी देता हो मांदिली? कशी आहेत?
मानलं शंभरला वाटा.
शंभर रुपयाला वाटा. बघा किती मस्त एकदम फ्रेश आहेत हा मांदिली.
चांगली.
देव लेप देव.
काकी, अं, कुठला लेप मासा आहे ना? वाटा कितीला देतो?
चारशेला वाटा, पाटी देतो बाराशेला.
बाराशेला पाटी आणि चारशे रुपयाला वाटी. कोलंबीची पण पाटी आहे बघा मावशीजवळ. कोलंबी कशी देतो पाटी? पंधराशे रुपयाला आठ किलोचे.
हजार रुपये.
हजार रुपये.
हजार रुपये पाचशे रुपयाला.
हे पाचशे रुपयाला. अरे वा, पाचशे रुपयाची कोलंबी बघा किती आहे आणि हजार रुपयाला बोंबील. हा ना मेन मार्केट आहे. आता आतमध्ये चाललो होतो आपण. बाहेर जर तुम्हाला दाखवलं ना थोडी महाग मिळते, पण आतमध्ये येऊन घेतले ना तर थोडी स्वस्त मिळेल तुम्हाला मासली. आतमध्ये लेव वगैरे होते मासलीचा. हे बघा अशी बोटीत ना मासली काढली जाते आणि इथे किनाऱ्यावरती म्हणजे धक्क्यावरती विकली जाते ट्रेमध्ये काढून. बघा इथे सोटकोलबी बघताय, कशी देतो किलो? हा, हे सातशे रुपयामध्ये किती पीस बसतील? सातशे ना, दहा पीस बसतील. आणि कोलंबीची साईज पण बघा कसली मोठी आहे, एक नंबर साईज आहे. आणि ही कशी आहे दादा? पाचशे रुपये किलो. आणि पापलेट अकराशे. एक किलोमध्ये चार पीस बसतील ना? पाच. एक किलोमध्ये पाच पीस बसतील. तर वाम बघताय दोनशे रुपये किलो आहे. तरी मग किती किलोची असेल एक?
अडीच किलो आहे, तीन किलो आहे, चार किलो.
अडीच किलो, तीन किलो, चार किलोपर्यंत मिळेल इथे. मस्त. हे बघा या काकी आहेत इथे, काकींजवळ ना लॉबस्टर आहेत. कितीला येतो वाटा? अरे बापरे, बघा साडेतीनशे रुपये लॉबस्टर बघा किती आहेत, भरपूर आहेत. आणि सोडे तीनशेला अडीचशे रुपयाला देतील. मस्त एक नंबर वाटा आहे मावशीजवळ, मस्त छान वाटा लावलाय. मुर्दुशा मासा भेटेल का? भेटेल ना. आणि हे बघा इथे हलवा बघताय, कसा आहे ताई? पंधराशेला चार. आणि सुरमई बाराशे रुपयाला तीन, पंधराशेला चार हलवा. हे बघा हेकरू बघताय तुम्ही, हजार रुपयाला पाटी हेकरूची. आणि दादा कोलंबीची कशी कितीला आहे ती बारकीवाली? आणि बघा ही कोलंबीची पाटी बघताय ना बारकी, ती तीनशे रुपयाला. आणि मोठी? हा हजार रुपयाला. तर किती किलो असेल? किती किलो असेल? सात साडेसात किलो हजार रुपयाला. आणि ही छोटीवाली बघताय सातशे आपलं तीनशे रुपयाला. मार्केटमध्ये मासलीच नाही जवरी जशी पाहिजे तशी, आणि आपल्याला जी मासली पाहिजे ती पण मासली नाही. मार्केट पण बघा कमी लागलेलं आहे. बोटी जवळजवळ तीन चारच आहेत, त्याच्यातलीच मासली काढतात.
आता बघूया आपल्याला जी मासली हवी आहे ती मासली मिळते का. तरी खूप ट्राय केला, अजूनपर्यंत कुठेच दिसली नाही. तरी पण बोलतात का थोडा थांब थोडा थांब भेटेल म्हणून. आपण ट्राय करूया, प्रयत्न करूया. एवढे लांब आलो तर लवकर पण जायला नाही पाहिजे. बघतो, भेटले तर घेतो, नाही भेटले तर मग सोडून देतो. नाकवा मुर्दुशा मासा बिसा आहे का नाही? मुर्दुशा मुर्दुशा मासा, मुर्दुशा मासा आहे का? मग समुद्रात तर वाटतं खप कमी झाली वाटतं मुर्दुशा माशांची. का अख्खे मार्केटमध्ये कुठेच नाही भेटत. हा मुर्दुशा मासा. ही आता जी तुम्ही बोट बघताय ना, एकच बोट राहिली, त्याच्यातली आता ही सर्व मासली रालेली काढतात. हे बघा बांगड्यांची पाटी, वा इथे लिलाव करतात आता.
एक हजार, एक हजार नऊशे बोलतो, बाराशे.
बाराशे रुपयामध्ये डन झाला. हे कितीला आहे मग? पाचशे रुपयाला सर्व आहेत. आणि हे बांगडा चौदाशे रुपयाला बघा. आणि मार्केटमध्ये ना जास्त ना बांगडे बघायला भेटलेत आज. आणि ॲक्च्युली बोटी कशा, एक आता तुम्हाला तिथे एक दाखवली आणि बघा इथे एक बोट आहे, दोनच बोटी. आणि दोन बोटीमध्ये तर किती मासले असणार. तर जशी आपल्याला मासली बघायला पाहिजे तशी मासलीच नाही बघायला भेटली. जी रेग्युलर मासली असते ना तीच मासली आहे फक्त मार्केटमध्ये. बोटी बंद आहेत का आता? बंद आहेत. हे बघा इथे कोलंबी बघते, सोट कोलंबी आहे ना ही?
हा, पंधराशेला वाटा सांगते,
कसं देतं? पंधराशे रुपयाला वाटा आहे.
कमी करून देणार, कमी करून देणार.
हा कमी करून देणार. किती कमी होतील
हे दोन हजारला देणार.
हे सर्व?
हा, सर्व.
दोन हजार रुपयाला देणार. आणि ही टायगर
हे टायगर किलो बाराशे.
बाराशे रुपये किलो. एक किलोमध्ये किती पीस बसतील
एक किलो मध्ये आता काउंट वर असणार आहे बघ.
तरी अंदाज?
हे हे बसणार दहा पीस.
दहा पीस बसतील का? हे बघ टायगर प्रॉन्सची साईज बघा किती मस्त मोठी आहे, दहा पीस बसतील. हे बघा मावशीने पापलेट करलेले आहेत. कसे देता मावशी पापलेट?
बापरे, जोडी सांग, जोडी सांग.
पंधराशे रुपये जोडी. पापलेटची साईज बघा, मस्त फ्रेश आहेत पापलेट. मुर्दुशा मासा नाही भेटणार का?
ते मोठीच माशा कुठेच नाही भेटणार आता.
मुर्दुशा खपलं वाटतं ना समुद्रातला,
अरे आहेत समुद्रामध्ये,
मग काय ते दिसलंच नाही सकाळपासून, आलं नाही का?
ते आज समुद्रामध्ये बाहेर आले नाही. हा,
आणि बघा इथे हे पण आहेत लॉबस्टर.
पकडा पकडणारे सगळे लग्नाला गेले नाचायला.
मावशी लॉबस्टर कसं आहेत?
हे वाटायचो
वाटा कसा आहे वाटा? आठशे रुपये वाटा.
मोठे लहान मोठं आपलं होलसेल होलसेल अर्धा किलोचं पीस दोन हजार.
होलसेल का? आणि सुरमई कशी देतात मावशी?
कशी? हजार रुपयाला.
काय पाहिजे?
मार्केटमध्ये आला मावशीला नक्की भेट द्या. खापरी, तुम्ही खापरी बोलता हो का? कलेट, आम्ही कलेट बोलतो याला. मग कसं देता हो कलेट? जोडी पंधराशे रुपये. मुशी कशी आहे मुशी? सर्व सातशे रुपयाला देणार. तर मग किती पीस असतील? पण सातशे रुपयाला जवळजवळ पंधरा तरी पीस असतील सातशे रुपयाला. मस्त छान भरपूर आहे बघा असं मार्केट लागलेलं आहे इकडे. एकदा तुम्हाला असं दाखवतोय. तरी पण जसं नेहमी मार्केट लागते ना तसं काहीच नाही मार्केट लागलेला, कारण बोटी पण नाही मासलीच्या तेवढ्या लागलेल्या. दोन बोटीमध्ये किती मासली असणार. हा ससा मासा आहे ना, कसं देता हो? हजारला दोन. बाबा हजार रुपयाला दोन. आणि सफेदवाली कोलंबी सर्व पाचशे रुपयाला. ओके. हे बघा घोया मासा, घोया माशांचा लिलाव चाललाय. काय दादा काय रेट चाललाय?
दोनशे दोनशे
दोनशे रुपयाला घोया. हे सर्व बघताय ना तुम्ही दोनशे रुपयाला. हे बघा वडा मासा काढलाय.
वडा वडा
वडा माशाचा कलर बघा कसे मस्त टिपके टिपके.
साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपये झालेत.
पाचशे पन्नास, सहाशे रुपये, सहाशे झाले.
सहाशे.
सहाशे रुपये,
जोपर्यंत कोण करत नाही तोपर्यंत वाढत जाते का? वाढत जाते. Okay okay.
सहा पन्नास, ऑप्शन मध्ये किंमत वाढत चालते.
सहा पन्नास. वाढत चालते. अच्छा.
सहा पन्नास, सहा पन्नास, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे.
काय केलं तर शंभर.
सातशे रुपयामध्ये आता फिक्स झालेले आहेत ना, आणि घेतले ते मावशीने.
आज या.
साडेसातशे रुपये भेटतील का त्याचे?
हो, पन्नास रुपये हे होता
अच्छा ओके ओके. तामोशी मासा बघताय, जरा वेगळाच आहे.
हो.
शेंडी मी पाहा मला त्यांनी विचारा त्याच्यात.
अरे पण आता तो बोलल्याशिवाय मला कसं बोलता येईल?
आठशे रुपये झालेत.
हा फ्री मध्ये दिला सर्वांना जेवायला, फ्री मध्ये दिला जेवायला सर्व.
फ्रीमध्ये दिला. अरे वा. हे बघ घोये मासे सर्वांना फ्री दिले जेवायला. हे बघा या माशाचा लिलाव चाललाय.
अरे सावकाश सावकाश द्या.
हे कॉम्पिटिशन आहेत इथे आणि इथे.
आठशे रुपये, आठशे परत आठशे रुपये.
आठशे रुपयामध्ये डन, म्हणजे साडेसातशे रुपयामध्ये देतील.
हो.
पापलेट आहे तुम्हाला साडेतीन हजाराला देणार.
साडेतीन हजार रुपयाला. आणि पापलेट बघा मस्तपैकी, म्हणजे अजून खवलं पण नाही निघले, एकदम ताजी ताजी आहेत पापलेट. साडेतीन हजारला होतील का? सहा पीस. आणि सुरमई कशी देता हो?
सुरमई एक पीस हजार रुपयाला, दोन घेतले तर अठराशे.
अरे वा मस्त, एकदम छान रेट आहे. ह्या पापलेट आणि ह्या पापलेटमध्ये काही फरक आहे का ताई?
नाही नाही, सेम आहे, एकदम ताजी आहे.
सेम आहेत ना? ही एकदम ताजी आहेत. आणि मार्केटमध्ये बघा कोण आहे आज, सेंता.
हाय, घेतली का मासली?
हो, घेतली घेतली.
काय घेतलं मग आज?
आम्ही नॉनव्हेज नाही खातो पण.
अच्छा, काय इथे मावशी आहेत, मावशीजवळ बोईट आहेत. बोईट मासा आहे ना, कसा देता वा?
सगळे पंधराशेला.
सगळे पंधराशे रुपयाला. एवढा भारी वाटा आहे, मस्त आणि एकदम फ्रेश आहेत.
भारी. काटाने बिटाने नाही.
हा, आणि कुपा कसा आहे?
कुपये पाचशेला देते.
पाचशे रुपयाला दोन चार पाच तेली कुपा आहे. अच्छा, मार्केटमध्ये बघा कोण आलंय. हे बघा इथे मिक्स मावरा आहे. काय झालं दादा?
तीनशे झाले दादा.
तीनशे रुपये. तीनशे रुपये. बघा किती मस्त वाट आहे, पूर्ण मिक्स आहे, अलग अलग.
तीनशे झाले तर साडेतीनशे द्यायचे.
अच्छा, तीनशे रुपये झाले, साडेतीनशे रुपये द्यायचे. आणि हे कसे पाटे आहे? तीनशे रुपयाला. तर किती किलोची असेल? सहा सात किलोची तीनशे रुपयाला. तारली, तारली साऊथ लोक जास्त खातात तारली मासा. हे बघा इथे तुम्ही वाकट्यांची पाटी बघताय, चारशे रुपयाला पाटी आहे, मावशी विकताय इथे. तर मित्रांनो फायनली आपण ससून डॉक फिश मार्केट एक्सप्लोअर केलेला आहे, पण आपल्याला जी मासली हवी होती ती मासली काय आपल्याला भेटलेली नाही या मार्केटमध्ये. पण असो, आता साडेचार वाजता तुम्ही विचार करू शकता तेवढे लवकर उठून या फिश मार्केटमध्ये आलो एका मासलीसाठी, पण ती जी आपल्याला मासली हवी ना ती तर मासली नाही भेटली. आणि जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय ना तर मला तर असं वाटतंय ना तुम्ही एक महिन्यानंतर या फिश मार्केटमध्ये नक्की या. आता जर तुम्ही आलात ना तर बोटी बंद आहेत आणि दोन ते तीनच बोटी होत्या आणि दोन ते तीन बोटीमध्ये किती मासली असणार, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काही मासली बघायला नाही भेटली. ती नेहमीची मासली, पुन्हा आपला ते बांगडे, सुरमई, पुन्हा अशी चिरीमिरी बारकी बिरकी मासली होती, त्यानंतर आपण एक्सप्लोरच नाही केला. तर आता मी जातो घरी आणि आता बघू उद्या नाहीतर परवा, कारण मला ना ती भेट मासली द्यायची जी मला मासली हवी ती, जी आता मला या मार्केटमध्ये नाही भेटली, तर दुसऱ्या फिश मार्केटमध्ये मी एकदा ट्राय करणार आहे. तर आजचा हा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हे शिंगाडे घेतलेले आहेत.